भाऊ कुठून आले?
लासलगाव पाचोरा.
भाऊ आले लासलगाववरून. कशासाठी?
कांदा बियाणं.
कोणतं घेतलं?
गोदा प्रवरा रेड फोर.
भाऊंनी गोदा प्रवरा रेड फोर घेण्यासाठी लासलगाव Maungiri Krushi deepak कोपरगाव, अहिल्यानगरमधील शेवटचा तालुका आणि ह्या तालुक्यातील Maungiri Krushi deepak या ठिकाणी बियाणं घेण्यासाठी भाऊ आलेले आहे. भाऊ मागील पंधरा दिवसापासून गोदा प्रवरा ह्या कंपनीचं रेड फोर पुसा रेड चार स्टार हेच बियाणं भाऊला पाहिजे होतं, परंतु भाऊंची रिक्वायरमेंट होती तीस किलो. एवढं बियाणं देण्यासाठी माझ्याकडे स्टॉक उपलब्ध नसल्यामुळे भाऊला पंधरा दिवस वेटिंग करावी लागली. का निवडलं गोदा प्रवरा?
सर, गोदा प्रवराचं आमच्या का आता मार्केटला आहे ना, माझ्या श म्हणजे जे एक जोडीदार आहे तर त्यांना गोदा प्रवराचं बियाणं करलं, बाकी यांचं बियाणं आहे तर प्रत्येक अ, दर मा ट्रॅक्टर मागं त्याचा आणि आमचा अडीचशे रुपयाचा रेटमध्ये फरक पडतो.
आपल्याला कुठल्याही कंपनीचं नाव घेता येत नाही, परंतु ज्याही कंपनीचं तुम्ही वापरत होते किंवा जे घरचं बियाणं तुम्ही वापरत होते त्यापेक्षा सदर बियाण्याला, हे जे बियाणं आहे याला आपल्याला गुणवत्ता चांगली मिळाली. आणि निश्चितच ही जी कंपनी आहे किंवा ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीची एक अशी खासियत आहे, दीर्घकाळ साठवण क्षमता, मजबूत पत्ती, आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे आणि अधिक रोगप्रतिकारक क्षमता असणारा हा वाण. आणि सांगण्यास अभिमान, नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यावरती प्रवरामाईच्या किनाऱ्यावर असणारी ही कंपनी गोदामाईच्या किनाऱ्यावर फार मोठ्या प्रमाणात या बियाण्याचा सेल आहे, म्हणून त्याचं नाव आहे गोदा प्रवरा. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, उत्तम आणि अतिउच्च गुणवत्तेचं कांदा बियाणं, उन्हाळ म्हणजेच रब्बी कांद्याचं बियाणं घेण्यासाठी आपण आपल्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना आणि मित्रांना सांगा, एकच नाव आहे Maungiri Krushi deepak कोपरगाव या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.